तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला तर माहितीच आहे की 2 दिवस आपला ब्लॉग आला नाही, कारण की काल आमच्या एकाला बाजार होता आणि त्याच्यामुळं काय आमचा मी म्हणजे ब्लॉग काढला नाही किंवा काही नाही. आणि थोडंफार घराचं पण सामान आणलं होतं, त्याच्यामुळं तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळं थोडं ब्लॉग बनवून येत नाही आला, तर कारण की मी सामान आणायला गेलो, घराचं काही मटेरियल संपलं तर त्याच्यामुळं बारका भाऊ आणि मी, बघा बारका भाऊ इकडं आहे आणि आम्ही मटेरियल आणायला गेल्यामुळं काय ब्लॉग बनवून झालं नाही काही नाही, त्याच्याबद्दल सॉरी. तर मित्रांनो, आपल्या घराचं तर तुम्हाला काम माहितीच आहे, तर तुम्हाला एकदा डबल मटेरियल दाखवतो मी. चला बघा हे घर आपलं कसं वाटायला एकदा सांगा कमेंट करून. बघा बघा हे आणले हे लोखंड आणले, त्याच्यामुळं काय ब्लॉग बनवून झालं नाही. आता वरचं काम राहिलेलं तर तुम्हाला दाखवले, पण आता झालं माझं, फक्त सिमेंट राहिले. आपण हे स्लॅबचं पण आणलं आहे लोखंड सगळं. हे बघा मित्रांनो, तर खरं तुमचं मनापासून आभार आणि सगळ्यांनाच मनापासून thank you मित्रांनो, असाच सपोर्ट करीत राहा. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की साक्षी काय करायली, त्या साक्षी किती काम करते एकटीच. तर चला तुम्हाला दाखवतो मी की साक्षी आता किती काम करायला लागली एकटीच. तर चला आता बघूया. घर तर तुम्ही बघितलंच, घर तर कसं झालं एकदा कमेंट करून सांगा. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी असल्यावर तर अजून आपलं सगळं चांगलं होत जाईल. तर मित्रांनो काही टेन्शन नाही, तुम्ही असाच प्रेम राहू द्या कायमस्वरूपी. हे लोखंड इकडं सगळं डस पण आहे, एवढी डस आता कॉलम ठोकाय चालू आहेत, तर कॉलम ठोकले की डस पण संपून जाईल. आणि माळे एक राहिलेत आपले, तर माळे पण एकदा कंप्लीट झाले की सगळं झालं म्हणायचं. तर आता मी डायरेक्ट साक्षीकडे जाणार आहे, खडी बिडी पुन्हा आणावं लागेल अजून. तर मित्रांनो लय परेशानी झाली घराच्या टायमाला. एवढं घर कसं बांधलं आहे ते फक्त मलाच माहिती आहे, आणि एवढं बेजारी झाली. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो. जाऊ दे आता झालं ते झालं, आपलं घरही माणसाला बांधावंच लागतं. तर चला तुम्हाला दाखवतो, तर साक्षीकडे जातो. चला आता इकडे बघा बारका भाऊ बसलाय आणि इकडे साक्षी आहे मध्ये. साक्षी
हा?
काय करायला हो?
भाकरी.
भाकरी झालं नाही अजून स्वयंपाक?
नाही की झाला.
किती मोठ्या भाकरी आहेत का नाही, लय मोठी माणसं आहेत त्याच्यामुळे. मग मित्रांनो किती काम करायला इकडे बघा आजी, तू काय करायली आई? <coughs>
बसले बाबा, काय करा आता, चहा प्यायले.
आता चहा पिलीस?
साखर बी नव्हती, एवढीशी साखर.
होय, साखर आणू आपण आता जाऊन दुकानाहून. बघा किती मोठ्या भाकरी केल्या साक्षीनं, आणि अजून पण भाकरी करते. कारण की मित्रांनो आमची फॅमिली मोठी 5 6 6 7 माणसं असतात, पण तरी पण आता आमचा चिकू पिल्लू नाही, चिकू पिल्लू हे आता पुण्याला गेलेले आहेत, त्याच्यामुळं तरी पण कमी माणसं आहेत. केव्हापासून करायचं? एवढा वेळ झाला स्वयंपाक नाही झाला अजून?
भाजी झाली का?
भाजी केला, भात केला.
हा.
आता भाकरी.
होय.
हा.
हे एवढं मोठं काम एकटीच करायलीस का?
मग.
हा.
एकटंच करायला कोण लागतंय का करू? तुम्ही बी लागत नव्हत करू.
कोण, मी का?
तुम्ही.
नाही, आणि स्वाती कुठे गेल्या?
ते दोन्ही धुवा गेल्या.
कुठं? नदीला?
नदीला.
नदीला धुवून धुवा गेल्या बाई. अजून किती राहिल्या भाकरी करायच्या?
अजून पाच सहा करायला.
मग साक्षीने किती स्वयंपाक केलाय. आई आणि नवीन नवरी स्वाती आपली, ती पण धुवून धुवा गेल्या, ती पण कामच करायला गेल्यात आई आणि स्वाती.
एक, दोन, तीन.
मग पण असते आता. ए, मग पण असते आता भाकरी.
का?
आई म्हणते मग पण असते आता. ठेवा. आई म्हणली मग पण अशी आता करा का करा काय?
आता किती बी थापतेतच की, त्यांना काय तिथं आमदाराला आठवत या, आमदाराला आठवत या.
<laughs> हा. हा.
किती ज्वारी महाग झाली.
हा, किती ज्वारी महाग झाली.
10, 10.
ज्वारी सगळं किती महाग झालंय का नाही?
मग तेल नसलं तर वाट बघत बसत तुझी.
हा.
गोड तेल नाही काय रे, फोडणी दे.
हो, बघा मित्रांनो, त्याच्यामुळे आपण घर बांधलेलं आहे. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतोय. हे घराची बघा अवस्था काय झाली. लवकर होईल आता आपण साक्षी घर का नाही तिकडलं?
हा, लवकर होणार आहे, पण ते पावसामुळं काम बंद ठेवायले तर.
हा, पावसामुळं काम बंद आहे मित्रांनो. म्हणजे सारखं पाऊस आल्यामुळं कधी मध्ये कधी मध्ये सुरू आहे का नाही?
हम्म.
तर आज आमच्या इकडला काय असतंय रविवारचं?
बाजार.
बाजार असतंय. तर आज बाजारात काय आणायचं खायला तुला? होय, काय आणायचं खायला?
हम्म.
आ?
मला का पापड्या आणायच्या.
पापड्या?
हम्म.
कोणत्या? कसल्या पापड्या?
कसल्या ते?
हा,
कसल्या?
कसले रे? <laughs>
खारी आणायची.
काय आणायची?
खारी.
खारी आणायची का तुला?
हं.
खारी आणायची?
हो.
बरं, आमच्या आजीला खारी आणायची.
आपल्याला खारी आवडते.
हाय, आमच्या आईची आई म्हणजे आमची आजी आहे आणि आणि हिच्या पप्पाची आई आणि माझ्या माझ्या मामाची आई आणि माझ्या आईची आई म्हणजे आमची आजी आहे. तर मित्रांनो, आजीला आणायची खारी आणि साक्षीला आणायच्या पापड्या. कसल्या आणायच्या की बाबा साक्षीला पापड्या?
मुरकुल.
हा, मुरकुल पापड्या. काय पण नवीन कसं सांगायला लागली. बघा, तुम्हाला दाखवतोय ही घराची अवस्था काय झालेली आहे. त्याच्यामुळे पावसानं आपलं घर गळतंय. बघा मित्रांनो, हे किती बेकार परिस्थिती झाली ही पावसामुळे. म्हणून आपण घर बांधाय काढलंय, कारण की हे घर पण बघा ना, मधून पण बघा किती काळं झालंय. हा, हे घर किती काळं झालेलं आहे, सगळं पाणी गळतंय.
तुम्ही आले.
ह्या साईडने सगळं पाणी गळतंय. तुम्हाला पहिलं दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये. हे सगळे काही पावसाचे वन आहेत, हे पाणी गळतंय. हे पहिले इकडल्या पण घरामध्ये पाणी गळतंय हे सगळं. तर <coughs> हे बाथरूमचा दरवाजा तुटलेला आहे. तुम्हाला काय असं हे नाही, ह्या बाथरूमचा सगळा दरवाजा पण तुटला आहे, बांधून टाकलेला दरवाजा.
आता 10 झाला तर
सगळं घर पण हे झालं. हे बघा मधून सगळं पडलं, हे बघा सगळं मधून पडलेलं आहे. तर मित्रांनो खरंच सपोर्ट तुमचा कायमस्वरूपी असंच राहू द्या मित्रांनो. खरं तुमच्यामुळे घर बांधणं शक्य झालंय मित्रांनो. कधीच तुमचे उपकार फेडू शकणार नव्हतं आणि खरं तुमचंच घर आहे असं म्हणजे तुम्ही बांधून दिल्यासारखं झालंय. आणि तुमचा सपोर्ट ठेवला का नाही, किती किती सपोर्ट केला साक्षी?
लय सपोर्ट केला हो तुम्ही, लय सपोर्ट केला हो.
आ बघा आणि साक्षी एकटीच किती काम करती बघा. आम्ही एवढं म्हणजे काहीच आम्हाला पर्याय नव्हता मित्रांनो. ऊसावर काम केलं सगळं इतक्या दिवस.
साक्षीने तर मोळ्या सगळ्या वाहिल्या म्हणा, बांध्या मोळ्या साक्षीनं.
हा हा साक्षी ते आता लय, मी तर लय हे केलं तिने तर किती ह्याच्या
मुकदम तर किती नटत होता.
एवढ्या दिवसापासून साक्षीने मला साथ दिलेली आहे असल्या एकदम वाईट परिस्थितीत मित्रांनो. आणि खरंच तुम्हाला माहितीच आहे किती कंडिशन बेकार होते आमच्या ऊस तोडला. आता थोडं घर झालंय तर बरं वाटायला लागलंय, तरी पण अजून पण काय एवढं आपलं हे नाही, तरी पण घर आपण बांधलंय ते आम्हाला एकदम भारी वाटतंय की सगळ्यांनी तुम्ही सपोर्ट केला, सगळ्यांच्या आशीर्वादाने हे शक्य झालं.
हो बघा मला किती पुरलंय.
हा कुठं
नका.
कुठं
हं.
साक्षीनं
हो की बघा इथं पोर
पोर आला मोठा.
हे तर हे
ही होय. मी तर हा मी तर सगळंच बघायला.
कुठं बघता की हे दिसत नाही का लाल झालेलं हे?
हो बघा साक्षीला एवढं म्हणजे काम करतोय आमचं वाघ, त्याच्यामुळे बघा किती लागलंय <coughs> वाघाला. चला मित्रांनो बाय बाय म्हण,
Bye bye
bye bye. माझ्याकडे आजी हे साक्षी बाय बाय म्हणे साक्षी.
bye bye.
चला.